नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्सच्या या सिरीजमधील आजचा जो व्हिडिओ आहे तो महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट कॉलेजमधील जे मुंबईमध्ये असणारे कॉलेज आहे की ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असं म्हणतो आणि या कॉलेजचा कट ऑफ कॅटेगरी वाईज आणि या ठिकाणी फी स्ट्रक्चरच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. Doctor N Y Tasgaonkar Institute of Medical Sciences Karjat या ठिकाणी शंभर सीट्स उपलब्ध असणारं, कर्जत मुंबईपासून जवळच असणाऱ्या या महाराष्ट्र राज्यामधील महत्त्वाचं कॉलेज आहे. याची स्थापना दोन हजार एकवीसमध्ये झालेली आहे. शंभरचा इंटेक आहे. अकराशे छप्पन याचा कॉलेजचा कोड आहे आणि याचा कट ऑफवरती आपण चर्चा करायला जाऊया. त्या अगोदर या ठिकाणी हॉस्टेलसुद्धा उपलब्ध आहे आणि सात लाख नव्वद हजार एवढी फीज आहे या ठिकाणी. ओपन कॅटेगरीसाठी सहाशे पाच, सहाशे सहा आणि राऊंड थ्रीमध्ये मात्र सहाशे एक एवढा cut off Doctor N Y Tasgaonkar Institute of Medical Sciences Karjat या ठिकाणी ओपन कॅटेगरीचा लागलेला आहे. आपल्या सर्वांना आपल्याला कट ऑफ इथं सुद्धा हायर का वाटतो, तर पाचशे सत्त्याण्णव एवढाच कट ऑफ यावर्षी सर्वात लोएस्ट आहे. पाचशे शहाण्णवलाच काही जणांना लागलेलं आहे. त्यामुळं हे जरी कॉलेज लोअर साईड नसलं तरी सहाशे एक मार्क असणाऱ्या ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटला सहा हजार आठशे सत्तावीस एवढा एस एम एल असणाऱ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. ई डब्ल्यू एसला सुद्धा बाय डिफॉल्ट तुम्हाला ओपनचाच कट ऑफ पकडावा लागतो. एस सी बी सीमध्ये मात्र सहाशे एक, सहाशे तीन आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र पा पाचशे अठ्ठ्याण्णव एवढ्या मार्क्सला सात हजार एकशे बहात्तर एवढा हायेस्ट एस एम एल असणाऱ्याला सुद्धा एस सी बी सीमध्ये एन वाय तासगावकर कॉलेज मिळालेलं आहे. ओ बी सीमध्ये सहाशे तीन, सहाशे पाच आणि सहाशे हा रिस्पेक्टिव्हली राऊंड वन टू थ्रीमध्ये कट ऑफ राहिलेला आहे. सहाशेचा एस एम एल सहा हजार नऊशे एक्केचाळीस एवढा ओ बी सी कॅन्डिडेटचा आहे. फिजे कॅन्डिडेटमध्ये आपण पाहायला गेलं तर पाचशे नव्वद, पाचशे पंच्याऐंशी आणि पाचशे अठ्ठ्याहत्तर राऊंड थ्रीमध्ये नऊ हजार चारशे एकोणचाळीस आणि पाचशे अठ्ठ्याहत्तर मार्क असणाऱ्याला फिजे कॅन्डिडेटला सुद्धा हे कॉलेज मुंबईचं मिळालेलं आहे. एन टी बी या कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडला पाचशे त्रेसष्ट, दुसऱ्या राऊंडला पाचशे अडुसष्ट आणि तिसऱ्या राऊंडला पाचशे साठ म्हणजेच अकरा हजार तीनशे पंचावन्न एवढा S M L minimum required होता आणि तोच रिक्वायर असेल तुम्हालासुद्धा. एन टी सीसाठी दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा एस एम एल जो आहे तो सेमच राहील. मार्क्स सहाशे तीन आणि सहाशे मार्क्सला या ठिकाणी राऊंड टूमध्ये मिळालेला आहे. सहाशे मार्क्सचा एस एम एल सहा हजार नऊशे बेचाळीस एवढा होता. राऊंड थ्रीमध्ये मात्र एकही सीट शिल्लक नव्हतं. एन टी सी कॅटेगरीसाठी मात्र या ठिकाणी सहाशे एवढा कट ऑफ राहिलेला आहे.
ज्या विद्यार्थ्यांना सात हजाराच्या आसपास एस एम एल असणार आहे त्या विद्यार्थ्यांना मात्र हे कॉलेज शंभर टक्के मिळणार आहे. एन टी डी या कॅटेगरीसाठी सहाशे तीन आणि सहाशे एवढा कट ऑफ राहिला आहे. सहाशे एवढा कट ऑफचा सहा हजार आठशे एकोणऐंशी एवढा एस एम एल राहिला आहे. राऊंड टू आणि थ्रीमध्ये या ठिकाणी सीट उपलब्ध नव्हतं. त्यानंतरची पुढची कॅटेगरी एस सी आहे, पाचशे एकोणचाळीस, राऊंड टूमध्ये सीट उपलब्ध नव्हतं, परंतु सा राऊंड थ्रीमध्ये मात्र पाचशे बत्तीस एवढा कट ऑफ राहिलेला आहे. चौदा हजार एकशे चौऱ्याहत्तर एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला Doctor N Y Tasgaonkar college round थ्रीमध्ये मिळालेलं आहे. एस टी कॅटेगरीसाठी चारशे चार, चारशे अठरा आणि चारशे दोन एवढा कट ऑफ राहिला रिस्पेक्टिव्हली राऊंड वन टू थ्रीमध्ये. राऊंड थ्रीमध्ये मात्र सव्वीस हजार दोनशे अडुसष्ट आणि चारशे दोन मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. बऱ्याच वेळा या ठिकाणचा कट ऑफ थोडासा कमी असतो, सर्वात लोअर साईड नाही. मी तुम्हाला सांगितलेले मार्क लक्षात घेऊ नका, यापेक्षा मार्क्स पन्नास मार्क ते चाळीस मार्क कमी पकडा. त्याचबरोबर या राऊंड म्हणजे या कॉलेजसाठी आपल्याला चा सात लाख आणि नव्वद हजार एवढी फीज आहे, परंतु हॉस्टेल आणि मेस या ठिकाणी थोडंसं हायर साईड नाही. ज्या विद्यार्थ्यांना हॉस्टेल मेस अफोर्ड होणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठीच हे कॉलेज उपलब्ध आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्याकडे उपलब्ध असणारे जे काही एक बुक आहे आपलं, की जे बुक संपूर्ण मेडिकल गायडन्स उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये M B B S, physiotherapy, B D S, B M S, B U M S, B H M S, B S C nursing या सर्व प्रकारचे कट ऑफ, कॉलेजच्या संदर्भात डिटेल्स माहिती, काउन्सिलिंगबद्दल डिटेल माहिती आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आयडियल बुक बनवण्याचा आपण हा प्रयत्न केलेला आहे. जवळपास याच्या पाच ते सहा हजार प्रती आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांना हे कॉल हे बुक मागवायचे अशा विद्यार्थ्यांना चारशे पन्नास एवढं याची फीज आहे. आम्ही पन्नास रुपये डिस्काउंट देतो आहे आणि साडेतीनशे रुपये किंमत आणि पन्नास रुपये पोस्टेज. आमच्याकडे चारशे रुपये आमच्या दिलेल्या नंबरवरती, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही जर समजा फोन व्हॉट्सअप करून जर समजा ते बुक मागवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या डोअर स्टेपपर्यंत दोन ते तीन दिवसात स्पी स्पीड पोस्टने येऊ शकतं. आपल्या सर्वांना आपलं हे जे बुकलेट आहे ह्या बुकलेटमध्ये सर्व कट ऑफ, ओपन स्टेट्समध्ये असणाऱ्या कॉलेजची यादी, मॅनेजमेंट कोट्यावरती सुद्धा आपल्या ॲडमिशनचं गायडन्स राहील. त्याचबरोबर परदेशातसुद्धा तुम्हाला रशिया, युक्रेन, फिलिपाईन्स, जॉर्जिया, ली टीमोर किंबहुना जे काही बांगलादेश, नेपाळ या सर्व राज्यामध्ये जवळपास आजपर्यंत दहा हजारपेक्षा जास्त ॲडमिशन्स केलेला विश्व कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आपण टायअप केलेला आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना निश्चित सर्वात कमी फीजमध्ये परदेशातसुद्धा M B B S admission होणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे एक संस्था ज्याला आपण गो ग्लोबल असं म्हणतो, हे सुद्धा संस्था पुणेमध्ये कार्यरत असणारे doctor Lalit Patil M B B S D C H आहेत. हे सुद्धा आपल्या सर्वांना यामध्ये टीमवर किंवा ह्या सर्व कंट्रीमध्ये ॲडमिशन करण्यासाठी उपलब्ध आहेत. आपल्या टीममध्ये ते सामील झालेले आहेत. त्यामुळे यावर्षी परदेशामध्ये ॲडमिशनसुद्धा आपण या माध्यमातून करणार आहे. मॅनेजमेंट कोट्यातून, एन आर आय कोट्यातून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला अगदी नॉमिनल फीज घेऊन कसल्याही प्रकारचं फसवणूक न करता टॉपच्या कॉलेजमध्ये, डीम्ड कॉलेजेस किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये मॅनेजमेंटचं ॲडमिशन शंभर टक्के करून देण्याचा कन्सेप्ट आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. आपल्या सर्वांना कदाचित त्यामध्ये यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.